हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आजचा विषय जरासा वेगळा आहे, पण मी सांगितल्यासारखं हे चॅनल आपले सर्वांचं आहे, त्यामुळे कोणाची काही मतं असली तरी ती मतं आपण इथे मांडू आणि सगळ्यांचं काय ओपिनियन आहे किंवा ह्या मताशी बाकी सगळे एग्री करतात का, त्याविषयी थोडंसं आपण डिस्कस करू शकतो. का म्हणजे प्रत्येकाला स्वतःचं मत असते. माझे मताशी तुम्ही सहमत व्हायला पाहिजे असं नाही आहे, किंवा तुमचे मताशी आणि कोणी तिसऱ्यांना, प्रत्येकाची वैयक्तिक मतं आहेत. तसंच हे एक वैयक्तिक एका तिशी पस्तीशीतले मुलाचं मत आहे. त्याचं म्हणणं आहे, सगळे पेन्शनर्स लोकांना मस्ती असते, घमेंड असते, असं त्याचं म्हणणं आहे. आता प्रत्येकाचं मत वेगवेगळं असणार, त्यामुळे मी काही माझं मत मांडत नाही आहे इथे, पण एका दोन उदाहरणं मी सांगते जी काही दिसतात तशी, त्याचं मग इन्फरन्सेस काढायचं आपलं आपलं काम आहे. एक बाई आहेत, म्हणजे अजूनही त्या त्या तहसीलदार म्हणून रिटायर झालेल्या आहेत. त्यांना तीन मुलं आहेत. त्यांनी तिन्ही मुलांना स्वतंत्र वेगवेगळे बंगले बांधून दिलेले आहेत. अगदी आलिशान बंगले, साधा सुद्धा नव्हे, अगदी मस्तपैकी. आता त्या मॅडमांचं रिटायर झालेले आहेत त्या, त्यांनाही बरेच काय काय बी पी, शुगर, थायरॉइड्स, बरेच काही काही व्याधी आहेत. नीट चालता हिंडता पण येत नाही. असं असताना सुद्धा एकही मुलगा किंवा सून ते मॅडमांचं प्रेमानं, काळजीनं करत नाहीत. एवढंच का, मुलांनी त्यांच्याशी बोलणंसुद्धा सोडले.
आणि एका घरात त्या राहतात, तिघांना तीन घरं बांधलेली आहेत. पहिलं घर बांधलेलं आहे त्यात राहतात ते, यांच्याबरोबर पण एक मुलगा सून वगैरे राहतात. कधी भांडण झालं की ही म्हणते जावा ते बाहेर माझ्या घरातनं म्हणून. आणि तिन्ही घरं स्वतःच्या नावाला ठेवून घेतलेली आहेत आणि माझे नंतरही तुमचे तुमचे नावाला होतील असं. त्यामुळे सगळं घरपट्टी तर हे सगळं बिलं वगैरे या मॅडमा भरतात का, त्यांचेच नावावर आहेत ना घरं बांधलीत मुलांसाठी. आणि प्रत्येक घराला आपले नंतर प्रत्येक मुलाचं नाव दिलेलं आहे. आता घरातलं काही फार काही डीपमध्ये मला माहीत नाही, पण मी बघितलेलं हे सांगते. आम्ही एका फंक्शनला गेलो होतो, तिथे मी त्या मॅडम वगैरे बोलत बसलो होतो. तसं त्यांचा त्यांची मुलं बिलं पण आलेली होती. सून अगदी पॅन्ट शर्ट घालून आलेली होती. लगेच मॅडम मला म्हणतात, हे बघा जरा तरी सेन्स पाहिजे का नको, कुठल्या फंक्शनला कसं ड्रेस घालायचं म्हणून. तर झाला. आणि ते मुलांनी काय केलं होतं, आम्हाला सगळ्यांना हॉलमध्ये रूम्स होते आणि रूम्स पण व्यवस्थित होते, अटॅच्ड टॉयलेट बाथरूम सगळं व्यवस्थित होतं. पण त्यांचे मुलांनी काय केलं होतं, बाहेरच हॉटेलमध्ये रूम बुक करून तिथे राहिलेले होते. म्हणताना ह्याला ह्या मला म्हणतात, बघा पैसेची मस्ती आहे ते ना म्हणून. म्हणजे कोण कोणाला म्हणायचं, मुलं ह्यांना म्हणतात पैसेची मस्ती, ह्या म्हणतात मुलांना पैसेची मस्ती आहे म्हणून बाहेर रूम करून राहिले, तेवढी सगळी सोयी आपल्याला इथे केलेली आहे. हे झालं. आणि त्याच्याशिवाय नंतर माझ्याशी बोलायला त्यांचा मुलगा आला, बोलला, छान बोलत होता. आम्ही बोलायचं बघून त्या मॅडम पण आल्या, त्या आलेल्या बघून त्यांचा मुलगा तिथून निघून गेला. म्हणजे काय समजायचं तर मी समजून गेले. आता असे सगळ्या परिस्थिती असते. नो डाऊट वाघासारखं उभा राहून सगळं त्या मॅडमांनी का म्हणजे मुलं लहान असताना नवरा गेल्यामुळे सगळं स्वतः ऑफिस वगैरे सगळं सांभाळून व्यवस्थित एवढं सगळं केलेलं आहे. त्यांचं म्हणणं काय, मुलांसाठीच केलं ना, ह्याची किंमत नाही आहे. आज बाहेर भाड्याच्या घरात राहिले असले तर ह्यांना कळलं असतं. म्हणजे ह्या असल्या गोष्टींसाठी हा माझे ओळखीचा मुलगा, पुतण्या म्हणेन का म्हणजे तो मला काकू म्हणतो म्हणून, हा माझा पुतण्या म्हणतो पेन्शनवाल्यांना अतिशय मस्ती असते. नो डाऊट त्याच्या आईला पण pension मिळते बरं का, त्याची आई पण पेन्शनर आहे. आणि त्यामुळे बरेच लोकांना असं वाटते अहो, मस्ती कसली ही? फक्त मी तर म्हणेन, हे माझं मत आहे, तुम्ही सहमत असायला पाहिजे असं नाहीये. मी तर म्हणेन त्यांना हे कॉन्फिडन्स आहे. हां, त्यांचं हे कॉन्फिडन्स, ते आयुष्यभर जी काही तीस चाळीस वर्ष नोकरी केलेली आहे त्याच्यासाठी त्यांना सरकार हे हयात आहेत तोपर्यंत pension देतीये. हा एक अभिमानास्पद गोष्ट आहे. हे मी तर काही ह्याला मस्ती म्हणणार नाही, हां, किंवा घमेंड असले कुठले शब्द मी वापरणार नाहीये. का म्हणजे हे बघा, हे शेवटी कशामुळे त्यांना ही pension मिळतीये का ते एवढी वर्ष नोकरी केली म्हणून. कोणी फुकट कोणाला काही देत नसते आणि दिलं तरी तर काही कोणालाही पुरत नसते. त्यामुळे ह्याला काही आपण मस्ती म्हणायची का? हा त्यांचा आत्मसन्मान आहे म्हणेन मी. हे माझं मत परत मी म्हणते, त्यांचा आत्मसन्मान आहे. किंवा ते एवढे दिवस सर्व्हिस केल्याबद्दल त्यांना एक दिलेली पोचपावती आहे. आणि हे म्हणजे त्यांचं कॉन्फिडन्स आहे म्हणून मला तरी नाही वाटत. पण बरेच लोक इकडे तिकडे बघताना पण मी ऐकतीये किंवा बघतीये, त्यामुळे मला तुमचं मत पण पाहिजे. तुम्हाला काय वाटते, तुमच्या आजूबाजूला तुम्ही काय बघता का? म्हणजे हे चॅनल आपल्या सर्वांचं आहे, आपल्याला कुठला विषय हवे तो विषय आपण इथे मांडू शकता. आणि त्यामुळे तुम्हाला काय वाटते, खरंच असं वाटते का, किंवा असं म्हणणं योग्य आहे का? अहो, कोणालाही तुम्ही पण नोकऱ्या करा, तुम्हालाही मिळेल, म्हणजे ते ते वेळचे ह्याचे प्रमाणे. म्हणून काही आपण ह्याला मस्ती म्हणायचं का? का तुम्ही कुठेतरी तुम्हाला मिळत नाही, तुम्हाला हे बघा, एका ठिकाणी तीस चाळीस वर्ष नोकरी करणं म्हणजे काही सोपं नसते. कित्येक वेळा वरिष्ठांकडनं ऐकून घ्यावं लागते आणि हे सगळं सहन करून ती काय ती तीस चाळीस वर्ष निघालेली असतात. एका ठिकाणी एवढं लॉंग ड्युरेशनला करणं सगळ्यांना शक्य नाही.
कितीतरी आमचे पण विद्यार्थी आम्हाला विचारायचं बरं का नंतर, अजूनही तुम्ही तिथेच आहात नोकरीला? म्हणजे ते कसं ही कंपनी ती कंपनी बदलत असतात ना, त्यामुळे त्यांना आश्चर्य वाटायचं. आम्हाला त्यांच्या प्रश्नाचं आश्चर्य वाटायचं, अजून तुम्ही तिथेच आहात? म्हणजे हल्लीची मुलं कसं जरा हायर हे मिळालं की दुसरीकडे जातात, पण आपल्या वेळी तसं नव्हतं हो. आणि आपल्याला तर घरदार सगळं सांभाळून हे करायचं म्हटल्यावर आपण एकदा नोकरीला लागलो की परत तिथून बदलायचा विचारसुद्धा करत नव्हतो. म्हणजे मला काय म्हणायचं आहे, पहिले पिढीनं म्हणजे आपल्या पिढीनं हे सगळे सॅक्रिफायसेस पण केलेले आहेत. ते सॅक्रिफायसेससाठी त्यांना हे मिळते. मग ह्याला आपण मस्ती म्हणायचं का? आज मला तुमचे सगळ्यांकडनं कॉमेंट पाहिजे, तुमचे अनुभव पाहिजेत, म्हणजे मलाही कळेल ओके हे म्हणतात हल्लीची मुलं आपल्या आयांबद्दल, आज्यांबद्दल, हे कुठेतरी बरोबर आहे का? म्हणजे आपले पिढीनं बदलायला पाहिजे का काहीतरी म्हणून. अच्छा, have a good day.